नमस्कार मित्रांनो, माझं नाव आकाश उभे. तर आजच्या व्हिडिओमध्ये सगळं स्वागत आहे. आणि मित्रांनो, अं, आज तुमच्यासाठी घेऊन आलो मित्र आपण महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर टी ट्रॅक्टर. तर चॅनलला चॅनल सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ट्रॅक्टर संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे. आणि ट्रॅक्टर तुम्हाला एकदम कमी किमतीत ट्रॅक्टर ह्या बसणार आहे मित्रांनो, एकदम सर्वात स्वस्त बसणार आहे मित्रांनो. तुम्हाला दोन हजार आठचा मॉडेल राहणार मित्रांनो, दोन हजार आठचा मॉडेल राहणार आहे मित्रांनो. ट्रॅक्टर ट्रॅक्टरचे कंडिशन एक नंबर अशी राहणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ट्रॅक्टरचे फोटो तुम्हाला शेवट शेवटून पाहायला मिळणार आहे. तर ट्रॅक्टरची पूर्ण माहिती तुम्ही पहिले या व्हिडिओमध्ये मिळून घ्या, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण संपूर्ण माहिती या व्हिडिओत मिळून जाईल. तर चला व्हिडिओ करू आपण स्टार्ट. चला तर पहा, तुम्हाला याची माहिती सांगणार मी पूर्ण पूर्ण. तर व्हिडिओ तेवढं नीट ऐका आणि याच्यात तुम्हाला थोडीफार बी माहिती कुठं चुकली पाहिजे, जेणेकरून काय होईल मित्रांनो, उद्या तुम्ही मला म्हणाले पाहिजे की तुम्ही पहिले आम्हाला संपूर्ण माहिती दिली नव्हती व्यवस्थित, त्यामुळे आमची चुकी आली म्हणून बा. तर तुम्हाला यात मी किमतीपासून तर ट्रॅक्टर टायर कोणते सगळं तुम्हाला यात माहिती देणार आहे मी. तर कॉन्टॅक्ट नंबर फक्त तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला फक्त मी कॉन्टॅक्ट नंबर देणार नाही मित्रांनो, कारण की जेणेकरून काय होईल, तुम्हाला डायरेक्ट कॉन्टॅक्ट नंबर जर सांगितला तर प्रत्येक व्हिडिओ पाहणारा माणूस जो पुरा त्यांना कॉल करून डायरेक्ट बाबा आम्हाला घ्यायचा आहे केवढं की, म्हणजे ज्याला घ्यायचं नाही ते बी कॉन्टॅक्ट करा बाबा केवढं देता केवढं नाही द्यायचा विषय. मग तर तेणेकरून आपण काय करणार आहे, तर ज्याला पाहिजे ते कमेंट करा. आपण आपली इंस्टाग्रामच्या I D बादमध्ये तुम्हाला त्यांना हाय केलं समजा त्याला लागतो, त्याला त्यांना आपल्याला कमेंट जर केली समजा आपण त्या कमेंटमध्ये आपण त्याला मेसेज करणार आहोत, इंस्टाग्रामच्या I D देणार आहोत त्याला. आणि मग इंस्टाग्रामच्या I D दिल्यावर काय काय होणार आहे, तुम्ही तिथे मला मेसेज करू शकता की त्यांचा मला नंबर द्या म्हणून, तर आपण त्यांचा नंबर तुम्हाला मी देणार आहे. तर चला, आणि ट्रॅक्टर राहणार मित्रांनो महिंद्रा पाचशे पंच्याण्णव टर्बो टर्बो ट्रॅक्टर राहणार मित्रांनो. आणि मॉडेल राहणार आहे दोन हजार आठचं. तर म्हणजे मित्रांनो ट्रॅक्टर दोन हजार आठचं मॉडेल कंच आहे, तर पण क्वालिटी जर पाहिली म्हणजे त्याचं काम केलेलं आहे पुरं संपूर्ण, म्हणजे ट्रॅक्टर कुठं खोललेलं नाही आहे, पण वरलं डंपर बॉडी पुरी बदललेली बदललेली आहे आणि कलर मारलेला आहे त्याला खाल्ल्या बॉडीला. तर म्हणजे बिलकुल नवं ट्रॅक्टर कसं राहतं मित्रांनो, तो ट्रॅक्टरचा कलर राहणार आहे मित्रांनो. आणि कंडिशन चालू आहे मित्रांनो, सेल्फ स्टार्ट आहे, तुम्हाला कुठे काही खर्च करायचं काम नाही आहे. बॅटरी बी नवीन ते टाकलेलं आहे सगळं त्याला, ट्रॅक्टर चालू आहे, तुम्ही फक्त यात चाय मारायचं सुरू. आणि मित्रांनो जे पाठीमागे तयार राहणार आहे मित्रांनो चौदा नऊ अठ्ठावीसचे आणि पंचवीस टक्के माल आहेत मित्रांनो त्यावर. आणि ट्रॅक्टर राहणार आहे बावन्न एच पी ट्रॅक्टर राहणार आहे मित्रांनो, बावन्न एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर राहणार आहे. तर जेणेकरून काय होतं, पूर्ण माहिती देऊन टाकली तुम्हाला की मी तुम्हाला विषय राहत नाही मित्रांनो, काही सांगायचं बा काम राहत नाही. फक्त तुम्हाला पेप पेपर बी मित्रांनो ऑनलाईन आहे, पेपर तुम्हाला मिळणार नाही, पेपर ऑनलाईन आहे मित्रांनो, म्हणजे दुसऱ्या त्याच्या नावावर आहे. फक्त एवढं की तुमच्या नावावर होणार नाही मित्रांनो, तर तुम्हाला आर सी बुक ते मिळून जाईल, पेपर ऑनलाईन आहे, सगळं काही अडचण नाही आहे तुम्हाला. तर प्राईसची जर गोष्ट केली मित्रांनो, तर याची प्राईस राहणार मित्रांनो एक लाख साठ हजार रुपये त्यांनी सांगितलेली आहे. तर तुमच्या गोंधळात काही कमी झाली तर तुम्ही करू शकता, तसं काही अडचण येणार नाही, तर आम्ही काही बोलणार नाही आहेत. तुम्ही याच्यामध्ये तुम्हाला कमी लागले समजून घ्या. एक विषय एखादा आहे, तुम्हाला म्हणलं बाबा दीड लाखात बसतो, आम्हाला एक लाख चाळीस हजार पाहिजे, तर तुम्ही आता बोलू शकता. डायरेक्ट असं नाही की तुम्हाला एवढं पडणार म्हणून. तर त्यांनी त्यांची रेट सांगितलेली एक लाख साठ हजार रुपये, तर ही रेटमध्ये त्यांना देणं आहे, त्याच्या आतमध्ये किंवा बाहेर काहीतरी होऊ शकतं म्हणजे कमी जादा.
आणि समोर समोर म्हणजे एकवीस गेला बी तुम्ही कमी जास्त होऊन जाईन, तसं काही अडचण नाही आहे तुम्हाला, थोडंफार कमी जास्त होऊन बी जाईन. तर मित्रांनो लोकेशन सांगतो मित्रांनो तुम्हाला, अं, तेलंगणा टी क्यू धारूर बीड, धारूर बीडचं ट्रॅक्टर मित्रांनो, तर लांबचं आहे. तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर घ्या, तर पहिला कॉन्टॅक्ट करणं करून घ्या, कुठे ट्रॅक्टर मिळणार आहे संपूर्ण त्याची माहिती घेऊन टाका पहिले एकदा. तर आम्ही कुठं पाहायला येणार आहे, म्हणजे पाहायला कुठे यावं कुठं नाही, संपूर्ण माहिती एकदा घेऊन टाका, मगच हे करा. आणि फालतू कॉल मेसेज करू नका मित्रांनो, कारण काय होतं मित्रांनो, पुढे मेसेज माणूस बी म्हणजे की मोठ्या घरचा आहे, त्याकरता त्यांना त्या तकलीफ देऊ नका. ते तर कसं राहतं मित्रांनो, तर रिकाम्या तुम्ही जर हे काय समजून घ्या तर कसे विषय उद्या ते बी तुम्हाला तुम्हाला काही बोलू शकतात त्या करताना, तर बद्दल काय कॉल केला असतच नाही. तर आपण जो कालचा व्हिडिओ टाकलो मित्रांनो महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर डी आयचा, तर तो ट्रॅक्टर विकलेला आहे मित्रांनो, तर कोणी त्या कमेंट करू नका. आता आता आजचा डबल व्हिडिओ घेऊन आलो मित्रांनो आपण. तर हे पहा, तुम्हाला हे आवडता तर हे पहा, नाही तर तुम्हाला याच्यापर्यंत चांगल्या कंडिशन पाहिजे, पॉवर स्टेरिंग पाहिजे, ऑइल ब्रेक पाहिजे, तर त्याच्यावर बी तुम्ही कमेंट करू शकता. आपण त्याचे बी नक्की तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येऊ आणि चांगल्या पद्धतीचा व्हिडिओ घेऊन येऊ. तर सध्या हा ट्रॅक्टर बी तुमच्या बजेटनुसार ट्रॅक्टर मित्रांनो, तर ज्या मित्राला घेणे ते मित्र घेऊ शकता. आणि चॅनल चॅनल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो पहिले. तर जो आपला सबस्क्राईब करेल त्यालाच हा फायदा, खास करून आपल्याकडून कुठं सूट मिळू शकते, आपण त्यांना कॉन्टॅक्ट करून त्यांना बोलणं बी करून देतो आपण, त्यात बी काही जर कमी करा करू शकतो समजून घ्या, सौदा हल्ल्या बादमध्ये बी करू शकतो तुमच्यासाठी कमी. तर त्या त्यासाठी तुम्ही काय करा, चॅनल सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. ज्या मित्रांमध्ये त्या मित्राला हा ट्रॅक्टर घेणे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, तर जेणेकरून काय होईल तुमच्या मित्राला बी हा ट्रॅक्टर घेण्यात मदत मिळेल. आणि असे नवीन व्हिडिओ पाहता आपल्या चॅनल सबस्क्राईब करून टाका. आणि तुम्हाला का ट्रॅक्टर कोणता आवडला तर आवडला तर ते कमेंट करा, आम्हाला सोनालिकावर पाहिजे का जॉन्डरवर पाहिजे का स्वराजवर पाहिजे, असे मला कमेंट करा की जेणेकरून तुम्हाला त्याच्यावर मी व्हिडिओ घेऊन येईन जाईन. म्हणजे आता मित्रांनो आता हे सस्ता ट्रॅक्टर होता, तर चला म्हटलं याच्यावर व्हिडिओ टाकून देऊ म्हणलं मित्रांसाठी, की मित्रांना ट्रॅक्टर भेटलं पाहिजे, शेतकरी मित्रांना. यात बरेच शेतकरी मित्र या टायमात ट्रॅक्टर घेतात मित्रांनो धंद्यासाठी, की आपलं घरगुती घरगुतीसाठी बी घेतात काही की सेकंड हँड, म्हणजे क- कमी बजेटमध्ये नाही ट्रॅक्टर बसतात मित्रांनो, आणि घर घरगुतीचे कामं होतात, पाच एकर दहा एकर शेती असली बा त्यानुसार. तर व्हिडिओ कसा आवडला की नाही आवडला ते बी सांगा मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ म्हणजे डायरेक्ट म्हणजे कसं मित्रांनो संपूर्ण माहिती तुम्हाला देत असतो मित्रांनो, म्हणजे कसं ती संपूर्ण माहिती दिली म्हणजे उद्या तुम्हाला तकलीफ नको की पूर्ण माहिती दिल्यावर म्हणजे तुम्हाला ट्रॅक्टर घेण्यात बी मदत मिळते मित्रांनो. आणि फोटो पण घ्या, फोटो पाहिला तुम्हाला ट्रॅक्टरचं कंडिशन कळून देईन डायरेक्ट कसा ट्रॅक्टर कसा नाही आपला. तर असेच व्हिडिओ पाहिजे आपल्या चॅनल सबस्क्राईब करून टाका आणि ज्या मित्रांना सेकंड ट्रॅक्टर घेणार त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा की जेणेकरून आपल्या चॅनलच्या माध्यमातून कोणत्यापर्यंत सेकंड ट्रॅक्टर घेतला तर घेण्यात मदत मिळेल आपल्याकडून, कमीत कमी बजेटमध्ये आपल्या आपल्या चॅनलवर ट्रॅक्टर घेऊन जातो मित्रांनो आपण. तर चला भेटूया पुढे व्हिडिओत, धन्यवाद. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनल. चला फोटो बिटो पाहून घ्या मित्रांनो आणि मगच कमेंट करा. चला तर भेटूया पुढे व्हिडिओत, धन्यवाद.